उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीनं सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पुणे ते बारामती असा हा सायकल प्रवास होता आणि या रॅलीमध्ये असंख्य विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. संपूर्ण भारतातून या ठिकाणी विद्यार्थी आलेले होते आणि ही स्पर्धा पार पडलेली आहे. नक्की ही स्पर्धा कशा पद्धतीने पार पडली याविषयी बोलण्याकरता आता आपल्या सोबत आहेत पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मानद सचिव ॲडव्होकेट संदीपजी कदम सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल सर, गेल्या कित्येक वर्ष आपण ही स्पर्धा घेताय आणि यावर्षी देखील ही सायकल रॅली स्पर्धा झालेली आहे, काय सांगाल आताच्या या स्पर्धेविषयी?
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि संस्थेचे अध्यक्ष, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त ही सायकल स्पर्धा आपण घेतली होती. दरवर्षी आम्ही ही स्पर्धा घेतो, हे 9वं वर्ष आहे. परंतु या राष्ट्रीय सायकल स्पर्धेचं या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे यावेळेस राज्यातनं आणि परराज्यातनं अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीयचे खेळाडू पार्टिसिपेट झाले होते. त्याचप्रमाणे राज्य सरकार कर्मचारी यांचीसुद्धा पण आपण स्पर्धा ठेवली होती आणि एक 6 गटामध्ये ही स्पर्धा होती. त्याच्यामुळे ह्या स्पर्धेला प्रचंड असा प्रतिसाद होता असं मला वाटतं.
साधारण पुणे ते बारामती हे किती किलोमीटरचा प्रवास आहे आणि ते विद्यार्थ्यांची सायकलची स्पीड कशा पद्धतीचं होतं?
हां, जवळजवळ 122 किलोमीटरची ही राष्ट्रीय पुणे टू बारामती सायकल स्पर्धा आहे आणि याच्यामध्ये दोन प्रकारे आम्ही ठेवली होती, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय. एक सासवड टू बारामतीमध्ये होती आणि पुणे टू बारामती. पुणे टू बारामती एक राष्ट्रीय आणि स्टेट लेवल अशा दोन स्पर्धा ठेवल्या होत्या. जनरली याच्यामध्ये स्पीड जवळजवळ 60, 70, 80चं स्पीड होतं. म्हणूनच आज पहिला जो आला आहे तो 2 तास 29 मिनटं त्याचा मिनिट लागले त्याला आणि तो प्रथम क्रमांकाचा ह्याचा एअरफोर्सचा हा आपला दिनेश कुमार म्हणून हा प्रथम क्रमांक आणि आला ह्या स्पर्धेमध्ये. याच्यामध्ये द्वितीय हा महाराष्ट्राचा सूर्या वायू, नंतर कर्नाटकचा तृतीय उदय मुलेड हा कर्नाटकाचा आला आणि त्याचप्रमाणे घाटाचा राजा राष्ट्रीय स्तरावरचा मानव सारडा हा राजस्थानचा खेळाडू सायकलपटू हा घाटाचा किताब त्यांनी मिळवला आहे.
नक्कीच आपण पर्यावरण पूरक असं विविध क्षेत्रातील आपण बघितलं की पुणे जिल्हा शिक्षण मंडळ नेहमीच पर्यावरणाला जास्तीत जास्त महत्त्व देतं आणि त्या रिलेटेडच काही तुमचे उपक्रम असतात. ही सायकल रॅली हा त्यातीलच एक भाग आहे. आत्ताच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये मुलांना सायकल खेळणं किंवा विविध जे काही कलागुण आहेत क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांनी कशा पद्धतीनं आपलं कार्य करावं किंवा या पद्धतीने जर केलं तर त्यांना नक्की याचे काय फायदे होतील, असा नक्की कुठला मेसेज आपण देऊ इच्छिता?
नाही, याच्यामध्ये एक तुम्ही सांगितलं की ही स्पर्धा घेतली, या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही एक समाजाला प्रबोधन करण्यासाठी सायकल रॅलीचं पण नियोजन केलं होतं आणि त्याच्यामध्ये अनेक जवळजवळ 2-2.5 हजार माझे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, शिक्षकेतर स्टाफ असेल, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा सायकलच्या पुण्यामध्ये बऱ्याच NGO आहे त्यांनीसुद्धा पार्टिसिपेट केला होता. आणि या रॅलीच्या माध्यमातून काही समाज प्रबोधन आपण करू शकतो का, त्या दृष्टिकोनातनं ट्रॅफिकचा अवेअरनेस असेल, आरोग्याच्या संदर्भात असेल, पर्यावरणाच्या संदर्भात हा संदेश देण्याचा प्रयत्न केला होता. ह्या रॅलीमध्ये अनेक चौका चौकात आमचे विद्यार्थी बोर्ड घेऊन बाबा वाहतुकीचा प्रश्न असेल, स्वच्छता राखा, प्रदूषण टाळा असे बोर्ड दाखवून समाजाला प्रबोधन करत होते. अशीची जी राष्ट्रीय सायकल स्पर्धा ह्याला विशेष महत्त्व आहे, कारण गेले 9 वर्ष आपण ही राष्ट्रीय सायकल स्पर्धा घेतो आणि या स्पर्धेमध्ये जे सायकलपटू परफॉर्मन्स दाखवतात हे परफॉर्मन्स इतर इंटरनॅशनलच्या ॲव्हरेज बरोबर आहे. त्याचप्रमाणे हा जो रूट आहे, घाट सेक्शन असेल किंवा किलोमीटर असेल, त्या दृष्टिकोनातनं या स्पर्धेला एक वेगळं महत्त्व आलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया यांनी आम्हाला एक या स्पर्धेला एक मानांकन म्हणजे रँकिंगची जी कॉम्पिटिशन आहे त्याला हे महत्त्व प्राप्त झालं आहे. त्याच्यामुळे या स्पर्धेमध्ये जे स्पर्धक प्रावीण्य मिळवणार आहेत त्या स्पर्धकांना किंवा त्यांचा परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीचा आहे त्यांना इंटरनॅशनल जी सायकल रॅली आहे त्याच्यामध्ये खेळण्याचे मान मिळणार आहे किंवा त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होण्याची संधी प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे या सायकलकडे, या स्पर्धेकडे पाहण्याचा दृष्टिकोन यावेळेस जरा विशेष वेगळा आहे असं मला वाटतं. आम्ही गेम म्हटल्यानंतर आणि बेसिकली ही सायकलची जी स्पर्धा असते त्याच्यामुळे थोडेसे इंजुरी होतेच आणि ते स्पर्धकांना सुद्धा माहीत असतं, ते अभिप्रेत आहे. याच्यासाठी आम्ही काही आमचे प्रत्येक स्पर्धेपाठीमागे असे टप्प्याटप्प्याने जवळ 4 ॲम्ब्युलन्स ठेवल्या होत्या. 4 ॲम्ब्युलन्समध्ये चांगल्या प्रकारचे डॉक्टर उपलब्ध करून त्याच्या सुखसोयी, त्याचप्रमाणे रूटमध्ये असणारे जे हॉस्पिटल्स आहेत त्यांच्याशी आम्ही टाईप केला होता, त्यांना काही संबंधित इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या. यदा कदाचित काही इंजुरी झाली किंवा बऱ्याच वेळा क्लाइंब वगैरे येतो आणि थोडासा काही त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे तिथल्या इमर्जन्सी हॉस्पिटल आणि आमच्या ॲम्ब्युलन्स आणि आमचे डॉक्टर, त्याचबरोबर जिथं फिनिश पॉईंट आहे तिथंसुद्धा एक आम्ही अद्ययावत आमचे डॉक्टर ठेवले होते. त्याच्यामुळे कोणत्याही स्पर्धकाला कुठलाही त्रास होत नाही. खऱ्या अर्थाने या स्पर्धेचा आता सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे मनिंदर सिंग आले होते, त्यांनीसुद्धा ॲप्रिसिएशन स्टेटमेंट केलं की देशामध्ये अनेक आम्ही स्पर्धा आयोजित करतो, परंतु ही पुणे टू बारामती ही महाराष्ट्रामध्ये जी सायकल स्पर्धा ही देशामध्ये एक नंबरची आहे. कारण आमच्या सायकलपटूंना, आमच्या स्पर्धकांना उत्तम प्रकारे सर्व सोय असते. म्हणजे इव्हेंट चालू असताना काही जर इंजुरी किंवा काही इन्सिडेंट झाला तर त्याच्यावर लगेच उपाय केला जातो. स्पर्धकांना राहण्यासाठी त्यांची भोजनाची व्यवस्था, त्यांची ने आणण्याची व्यवस्था ही सगळी आम्ही संस्थेच्या वतीने करतो. इव्हन त्यांचा जाण्या आणण्याचा खर्च जो असतो, ट्रॅव्हलिंग अलाउन्स, तो सुद्धा देतो, चांगली बक्षिसं पण देतो आणि त्याच्यामुळे सगळे हे जे सायकलपटू हे या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट होण्यासाठी आनंदी आणि खुश असतात. हा इव्हेंट आहे ना, हा टीमवर्क आहे. आता या टीमवर्कमध्ये प्रथमतः मी संस्थेचे सर्व माझे शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ आणि विद्यार्थी यांना मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे हा जो 122 किलोमीटरचा पुणे टू बारामती जो रूट आहे, त्या रूटमधले माझे सर्व सर्व पक्षाचे माझे कार्यकर्ते असतील, दादांवर साहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे या रूटमध्ये असणाऱ्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या संस्था व्यतिरिक्त इतर काही ज्या संस्था असतील तिथले सर्व प्राध्यापक वर्ग, शिक्षक आणि विद्यार्थी, त्याचप्रमाणे प्रत्येक गावामध्ये मोठ्या उत्साहाने सर्व समाज आणि सर्व घटकातले घटक हे या स्पर्धेसाठी स्पर्धकांना चेअरिंग करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी स्वागत करत होते. हा आणि त्याच्यामुळेच एखाद्या खेळाडूचा त्याचा परफॉर्मन्स करण्याची जी ऊर्जा असते ती निर्माण होते आणि तो चांगला परफॉर्मन्स करतो असं मला वाटतं.
नक्कीच आपण बघितलं, संदीपजी कदम यांनी आत्ताच सांगितलेलं आहे की यांनी ही जी काही स्पर्धा घेतली याच्यामधून मुलांनाच त्यांच्या आरोग्याचा विकास व्हावा किंवा त्यांच्या दृष्टीनं, मुलांच्या दृष्टीनं आज खेळणं ही बाब किती महत्त्वाची आहे हा संदेश पटवून देत निसर्गाचं देखील विविध उपक्रम ते नेहमी राबवत असतात. असे विविध संदेश त्यांनी आज या रॅलीतून दिलेले आहेत आणि ही स्पर्धा अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी पार पाडलेली आहे. CM news India, Prajakta Bipisa, Nilesh Pipe, Pune.